धुळे महानगरपालिकेच्या वतीने शहरातील मालमत्तांसाठी घरपट्टीत मोठ्या प्रमाणात वाढ केली आहे. परिणामी धुळेकर नागरिकांमध्ये असंतोष पसरलेला आहे. ही बाब लक्षात घेऊन आमदार फारुख शाह यांनी हिवाळी अधिवेशनाच्या काळात नगर विकास विभागाचे प्रधान सचिव गोविंदराज यांची भेट घेऊन त्यांच्यासमोर धुळेकर नागरिकांची कैफियत मांडली होती. आमदार फारुख शाह यांनी मांडलेली धुळेकरांची व्यथा लक्षात घेऊन प्रधान सचिव नगर विकास विभाग यांनी महानगरपालिकेने आकारलेल्या वाढीव घरपट्टीचा प्रश्न निवारण्यासाठी दिनांक 2 जानेवारी रोजी प्रधान सचिव यांच्या दालनात बैठक घेतली होती. या बैठकीत अनेक पटीने वाढ केलेली घरपट्टी रद्द करण्यात यावी आणि धुळे शहरातील मालमत्तांसाठी कराची आकारणी दुपटीपेक्षा जास्त करू नये, असे स्पष्ट निर्देश नगर विकास विभागाचे प्रधान सचिव गोविंदराज यांनी यावेळी दिलेत. आमदार फारुख शाह हे गेल्या अनेक दिवसापासून धुळेकरांवर लादलेल्या वाढीव घरपट्टीची आकारणी कमी व्हावी यासाठी प्रयत्न करत होते. शासन दरबारी सातत्याने धुळेकरांची व्यथा मांडल्यामुळे शासनाने सकारात्मक निर्णय घेऊन धुळेकरांना दिलासा दिलेला आहे. वाढीव घरपट्टीची आकारणी कमी करण्यात आल्याने धुळेकर नागरिकांनी समाधान व्यक्त केले असून आमदार फारुख शाह यांना धन्यवाद दिले आहेत.